हा, जय जिजाऊ, जय शिवाजी. आज मी नारायण अंकुशे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय जवान किसान पार्टी आणि महाराष्ट्राचे अ, अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष अंकुश भाऊ खोटे आणि त्याचबरोबर आमचे पूर्ण शिवभक्त, जिजाऊचे पुत्र, शेतकरी पुत्र आज अकलूजून आलेले आहेत. साहेब, नाव?
रणजित सिंह कदम.
रणजित सिंग.
आणि बरेच काही सैनिकांचे आज पूर्ण गावरान काही सैनिक आलेले आहेत. त्याच्यानंतर बाकीच्या बऱ्या बऱ्याच जवळपासच्या गावावरून ते सैनिक आहेत. आणि अ, एकच मला सांगायचं आहे सरकारला, तुम्ही आमचा अंत पाहू नका. दादाची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर या
बांधवांच्या त्या मागण्या लवकरात लवकर आपण पूर्ण कराव्यात. त्याच्यासाठी तुम्हाला जे होईल ते तात्काळ तुम्ही अधिवेशन बोलावे.
दादाची तब्येत खराब झाली तर महाराष्ट्राचा पूर्ण सकल मराठा समाज आणि इतर समाज आणि सैनिक त्याच्याबरोबर हा रस्त्यावर उतरशील होणार नाही. त्यावेळेस तुम्हाला खूप मोठं जड जाईल. त्यामुळे तुम्ही अंत पाहू नका. आज हे आलेले सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे त्या दादाचे सहकारी आहेत आणि आज सैनिक आमचे दादाच्या हमेशा वेळोवेळी कमीत कमी दहा वीस सैनिक इथं दादाच्या बरोबर असतातच. कधी शंभर असतात, कधी वीस असतात, कधी चाळीस असतात. त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की दादाच्या पाठीमागे तुम्ही, दादाच्या पाठीमागे काल बी महाराष्ट्र होता, आज बी आहे आणि उद्या पण दादाच्या पाठीमागे महाराष्ट्र राहील. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अधिवेशन बोलावं आणि आमचे सर्व प्रश्न सोडावे, अन्यथा महाराष्ट्राच्या आणि सर्व समाजाच्या रोषाला तुम्हाला जावं लागेल. जय हिंद.